ओंकार हत्ती सावंतवाडी तालुक्यात स्थिरावलाय. हत्तीला तात्पुरतं वनताराला पाठवण्याचा आदेश न्यायालयानं दिलाय. मात्र सद्यस्थितीत त्याच्या गरजा वाढत आहेत. हे बघता ज्या भागात हत्तीचा वावर आहे तिथं गुरांना मोकळ्या जागेत दोरीनं बांधून ठेवू नये असं आवाहन प्राणी अभ्यासकांनी केलं आहे. ओंकार हत्तीचा गेले काही दिवस बांदा, इन्सुली, वाफोली गावात वावर वाढला आहे. 2 दिवसांपूर्वी त्याच्या भीतीनं म्हैस गतप्राण झाली. तसंच एकीच्या पायाला गंभीर दुखापत झाली. वाफोली आईरवाडी येथील बागेत हा प्रकार घडला. यात साधारण 75,000 रुपयांचं नुकसान झाल्याचं वनविभागानं म्हटलं आहे. दोरखंडाचा फास बसल्यानं म्हशीचा मृत्यू झाल्याचं काहींकडून म्हटलं जात आहे. तर ओंकार हत्तीमुळेच एकीच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याचं व मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. नुकसानीचा पंचनामा वनविभागानं केला आहे. ओंकार हत्तीचा वावर या परिसरात वाढल्यानं स्थानिक शेतकऱ्यांत भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर ज्या भागात हत्तीचा वावर आहे अशा ठिकाणी शेतकऱ्यांना गाई, म्हशी, गुरांना मोकळ्या जागेत दोरखंडानं बांधून ठेवू नये असं आवाहन प्राणी अभ्यासकांनी केलं आहे. तसंच ओंकार हत्तीच्या वाढत्या गरजा आणि जनता व त्यांच्या सुरक्षिततेसाठी लवकरच वनतारा येथे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे. दरम्यान ओंकार हत्ती माझगाव गावात दाखल झाला आहे. शिपटेवाडी येथे त्यानं दर्शन दिलं. कर्नाटक, गोवा राज्यातून सध्या तो महाराष्ट्रात स्थिरावला आहे. सध्या त्याची पावलं सावंतवाडीच्या दिशेने वळत आहेत. बांदा, वाफोली, भालावल, डेगवे, तांबोळी, ओटवणे, इन्सुली फिरून ओंकार हत्ती आत्ता वेत्तेमार्गे माझगावात दाखल झाला आहे. एकंदरीत परिस्थिती बघता ओंकारला क्वारंटाईनसाठी वनताराला पाठवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. ओंकारसह जनता, गुरांच्या सुरक्षिततेचा विचार केला गेला आहे. मात्र ओंकारची स्वारी आता थेट सावंतवाडीच्या दिशेने रवाना झाली आहे. वेत्तेमार्गे तो कुडाळ तालुक्यात जाण्याची देखील शक्यता आहे.